नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी मित्र अनंत या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, एक ॲप असेही ज्यामध्ये पोकरा 2.0ला एकाच क्लिकवर ऑनलाईन मोबाईलवर आणि तोही फ्री अर्ज करता येतो व त्या योजनेची सर्व माहितीही आपल्याला एकाच क्लिकवर एकाच ठिकाणी एकाच ॲपमध्ये मिळते. तर चला मग बघूया हे ॲप नेमके आहे तरी कोणते. तर मित्रांनो, तुम्हाला हे ॲप डाउनलोड करण्यासाठी प्ले स्टोअरवरती जाऊन महाविस्तार AI टाकायचं आहे. ही ॲप स्वतः महाराष्ट्र शासनाच्या पोकरा टीमनं चारही कृषी विद्यापीठाच्या मदतीनं बनवलेले आहे. हे असं ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे शेतकरी ID किंवा मोबाईल नंबर टाकून लॉग इन करायचं आहे. शेतकरी ID किंवा मोबाईल नंबर टाकून लॉग इन केल्याच्या नंतर एक OTP तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती प्राप्त होईल. रजिस्टर मोबाईलवर आलेला OTP टाकून आपल्याला या महाविस्तार AI ॲपमध्ये लॉग इन करायचं आहे. पूर्णपणे लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल, त्याला मान्य आहे असं करायचं आहे व ॲप ओपन झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. शेतकऱ्यासाठी खूप उपयुक्त असे ॲप आहे. उजव्या बाजूच्या खाली कोपऱ्यात DBT मराठीमध्ये लिहिलेलं आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला पुढं गेल्यावर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प पोकरा असं दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्याच्या नंतर पोकरावर क्लिक केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुम्हाला दिसेल. वैयक्तिक लाभाचे घटक, व्यावसायिक घटक व मृदा व जलसंधारण कामे. वैयक्तिक लाभाचे घटकावर क्लिक करायचं आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला कोणताही वैयक्तिक लाभाचा पोकरामध्ये अर्ज करण्याच्या आधी कोणता घटक तुम्हाला अप्लाय करायचा आहे याची पूर्णपणे माहिती, लागणारे कागदपत्र, लाभार्थी निवडीचे निकष हे सगळं आपल्याला एकाच ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तुम्हाला इकडे तिकडे कोणालाही विचारण्याची गरज नाही. यामध्ये मधुमक्षिका पालन, परसातील कुक्कुटपालन, बांबू लागवड, त्यानंतर ठिबक सिंचन, तुषार सिंचन, शेततळे अस्तरीकरण, फळबाग लागवड, वैयक्तिक शेततळे, शेळीपालन अशा अनेक अनेक प्रकारच्या लाभार्थीच्या बाबी तुम्हाला इथे दिसणार आहेत. यापैकी तुम्ही कशावरतीही क्लिक करून त्याची पूर्णपणे माहिती वाचू शकतात, लागणारे कागद व लाभार्थी निकष. व त्यानंतर परत पाठीमागे येऊन आपल्याला सर्वात महत्त्वाचा जो यामध्ये मुद्दा आहे, येथे क्लिक करा खाली लिहिलेला आहे. तुम्हाला हे 0 मिनिटामध्ये ॲप लगेच अर्ज करण्यासाठी येथे क्लिक करावर क्लिक करायचं व त्यानंतर येथे क्लिक करावर क्लिक केल्यानंतर आपली प्रोफाईल लॉग इन झालेला ऑलरेडी झालेलं असतं, आपल्याला अशा प्रकारे ते दाखवतं. त्यानंतर मित्रांनो, यामध्ये वैयक्तिक लाभाचा अर्ज करण्यासाठी प्रोफाईल कशी भरायची, त्यानंतर प्रोफाईलमध्ये काय माहिती भरायची, कुठे भरायची, वैयक्तिक घटकासाठी लाभार्थीचा अर्ज 0 रुपयामध्ये CSC सेंटरवर न जाता मोबाईलमध्येच एकदम फ्रीमध्ये न चुकता कसा भरायचा याबद्दलचा व्हिडिओ मी बनवणार आहे. पार्ट 2 मध्ये हा व्हिडिओ राहील. तर मी सर्वांना विनंती करतो की आपण तो पार्ट 2 आवर्जून पाहावा. धन्यवाद. व व्हिडिओ आपल्यालाच पहिल्यांदा लवकर दिसण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व लाईक व शेअर करावे. धन्यवाद.